बीडमध्ये खडी घेऊन ट्रेन आलेली आहे, लाईव्ह आहे.
करून परवा परत खाली करायचं. कारण माझं लय जोरात आहे. 26 जानेवारी आली जवळ, काम हा उरकत नाही लय लवकर.
हो.
बघत असतो युट्यूबला. 988 143.
तर आपण पाहू शकता की अशी खडी घेऊन ट्रेन आली आहे आपल्या राजुरीच्या जवळ.
या या.
कोकर मऊपशी.
बघतोय ना मी, सगळे व्हिडिओ बघतोय मी. जुने काय म्हणतात, नगर ते अंमळनेर ते ट्रेनने आलेले, हे ते भरपूर व्हिडिओ
प्रवास केला होता मी. अमळनेर ते आष्टीचा केला प्रवास.
हा, अमळनेर, अमळनेर आष्टी का नगर ते आष्टी? अमळनेर ते आष्टी. आहे.